जामनेर शहर आज पुन्हा एकदा गुंडागर्दीच्या सावटाखाली आले आहे. आंबीहोळ येथील दोन सख्ख्या भावांवर अज्ञात तरुणांच्या टोळक्याने भर दिवसा हल्ला करत बेदम मारहाण केली. ही धक्कादायक घटना आज सकाळी पुरा भागात घडली आणि संपूर्ण शहर हादरून गेले. जुन्या वादातून हा हल्ला झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. हल्लेखोरांनी दोन्ही भावांना इतक्या निर्दयीपणे मारहाण केली की ते गंभीर जखमी झाले. त्यापैकी एका भावाची प्रकृती चिंताजनक असून त्याला जळगाव येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दुसऱ्या भावावर जामनेर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र सर्वात मोठा प्रश्न असा की भर दिवसा अशी घटना घडते कशी? शहराच्या मध्यवर्ती भागात टोळक्यांची दहशत वाढत असताना पोलीस प्रशासन नेमकं काय करत आहे? जामनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती दिली जात आहे आणि आरोपींचा शोध घेतला जात असल्याचं सांगितलं जात आहे. पण नागरिकांचा सवाल स्पष्ट आहे, घटना घडल्यानंतरची कारवाई पुरेशी आहे का? शहरात दिवसाढवळ्या मारहाणीच्या घटना, चोरी आणि दहशतीचं वातावरण निर्माण होत असेल तर कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी नेमकी कोणाची? गुंडागर्दीवर आळा बसवण्यात पोलीस अपयशी ठरत आहेत का? हा प्रश्न आता केवळ चर्चेचा नाही, तर नागरिकांच्या सुरक्षिततेचा आहे. जामनेर शहरात भीतीचं सावट पसरलं आहे आणि नागरिक उत्तराची वाट पाहत आहेत.